नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी झटपट होणारी हॉटेलमधल्यासारखी डाळ खिचडी. तर मस्त डाळ खिचडी तयार होते घरच्या घरी, अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी अशी डाळ खिचडी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी कोलम तांदूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली. तर ही तुरीची डाळ घरीच बनवलेली आहे, सालासकट आहे, थोडेसे साल देखील आहे त्याच्यात, छान लागते टेस्टला. तर हे आता आपण डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. तर दोन्ही एकत्र करून मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. तर एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ यामध्ये तीन ते चार लोकांना भरपूर अशी होते. तर आता हे स्वच्छ धुवून घेतले डाळ आणि तांदूळ. आता हे डायरेक्ट आपण कुकरला लावून घेणार आहोत. तर कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये छान डाळ आणि तांदूळ शिजलं जातं. डाळ अर्धी वाटी आणि तांदूळ एक वाटी, तर असं दोन्ही मिळून दीड वाटी झालेलं आहे. तर तीन वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचे. तीन वाटी याच्यामध्ये पाणी घालून घेतले, अर्धा चमचा तेल घातले आणि चिमूटभर हळद घालून घेतली आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ शिजताना थोडंसं मीठ घातलं म्हणजे छान डाळ खिचडीला टेस्ट येते. तर हे चांगलं हलवून आता याचे दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर हे बघा मस्त डाळ आणि तांदूळ शिजलेला आहे, अगदी एकजीव झालेला आहे. याला चांगलं आता घोटून घ्यायचंय. हॉटेलमध्ये अशीच डाळ खिचडी बनवली जाते आणि मस्त टेस्ट येते. हे बघा चांगलं आता घोटून घेऊया आपण आणि पाणी घालून आता हे परत एकदा घोटून घ्यायचंय. ह्याच्यामधलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि छान शिजलेलं आहे डाळ आणि तांदूळ, चांगले एकजीव होतंय. हे सगळं एकजीव करून घ्यायचंय. आता आपण फोडणी करून घेऊया. तर हे बघा आता कढईमध्ये दोन पळी एवढं तेल घालून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की आता यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेतली. आलं लसूण पेस्ट चांगलं परतून घ्यायचंय. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जायला पाहिजे. तर आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर यामध्ये आता कढीपत्त्याचे पानं घातले, तेही तोडून घालायचे म्हणजे सगळीकडे तेल उडत नाही. आणि एक मिडियम आकाराचा कांदा त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत, तेही घालून घेतलाय. कांदा थोडासा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घेतलाय आणि आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटो घातलाय, उभा चिरून घेतलेला. थोडंसं मीठ घालून घेतलंय म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. टोमॅटो शिजला की आपण याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद घातली आणि एक ते दोन चमचे लाल तिखट घालायचे. जास्त तिखट नाही, हे फक्त कलरला आहे. तर आपल्या आवडीनुसार तिखट घालायचे, कमी जास्त. तुम्ही याच्यामध्ये अजून हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता उभे काप करून. तर मी हिरवी मिरची नाही घातलेली कारण जास्त तिखट होईल. चवीपुरतं मीठ घातलंय, मीठ चवीनुसारच घालायचे कारण आपण मगाशी टोमॅटोवरही घातले आणि डाळ आणि तांदूळ शिजताना देखील थोडंसं मीठ घातलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलाय. व्हिडिओ स्किप झालता गरम मसाला घालताना. आणि थोडीशी को कसुरी मेथी देखील हातावर चोळून घातली, मस्त टेस्ट येते. तर आता यामध्ये आपण सर्व डाळ आणि तांदूळ घालून घेतले, घोटून घेतलेलं, आणि पाणीही घालून घ्यायचे आणि मस्त डाळ खिचडी तयार होते. या प्रकारे केली तर अगदी हॉटेलमधल्यासारखी. याला आता आपल्याला वरतून तडका द्यायचा आहे. तर हे सर्व अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता हॉटेलमधल्यासारखी टेस्ट येण्यासाठी आपण यावर आता तडका करून घेणार आहोत. तर या पळीमध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेतले. तर हॉटेलमध्ये सुद्धा तुपाचाच तडका दिला जातो, त्यामुळे टेस्ट ही छान येते. तर हे बघा तूप छान गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरीही चांगली तडतडली. गॅस बंद केला, जिराही घालून घेतले आणि आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घातलाय चमचाभर. बारीक चिरलेला लसूण घालायचा म्हणजे टेस्ट छान येते. गॅस बंद केलता कारण जास्त गरम झालेलं तूप. आता परत गॅस चालू करून घेतलाय. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा आहे. दोन सुक्या मिरच्या घातल्यात तोडून. आता हिंग घातलाय आपण अर्धा चमचा आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर घातली. बेडगी मिरची पावडर घातल्यामुळे छान कलर येतो डाळ तडक्याला. तर हे बघा तडकाही तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर मस्त तडका तयार झालाय, लसूणही छान लालसर झालाय. तर आता आपण हा तडका पूर्ण डाळीवर घालून घ्यायचा आहे. बघा मस्त कलर आलेला आहे. तर डाळ खिचडी ही तयार आहे. तर आता यावर आपण ही तडका घालून घेतोय. मस्त टेस्ट येते आणि अगदी हॉटेलमधल्यासारखा वासही येतोय. अगदी सेम तीच टेस्ट आणि तीच आपण घरच्या घरी ही डाळ तडका बनवू शकतो. तर आता ही तडका घातल्यानंतर सगळीकडून आपल्याला हलवून घ्यायचे. तर अगदी घरच्या घरीही मस्त डाळ तडका तयार होतो. अशा पावसाच्या दिवसामध्ये रात्रीच्या जेवणात फक्त डाळ तडका जरी खाल्ला तर पोटभरीचं जेवण होतं. तर हे बघा मस्त डाळ तडका तयार झालेला आहे. आता वरतून चिर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि मस्त डाळ तडका तयार आहे. तुम्हीही नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मस्त डाळ तडका तयार झाला. याच्यासोबत पापड आणि लोणचं. तर हे बघा मस्त वास येतोय अगदी हॉटेलमधल्यासारखा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.